आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आज मराठवाड्याचा दौरा करतायत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्याची विभागीय बैठक आयोजित करण्यात आली आणि जिल्हानिहाय वेगवेगळ्या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी ती चर्चा करतात. माझ्यासोबत प्रकाश महाजन आहेत. आज काय बैठकीचं नेमकं कारण काय आणि कशासाठी बैठक बोलली, काय ठरतंय?
हे पहा, निवडणुकीनिमित्त संघटनात्मक बाबीचा आढावा घेण्यासाठी ही बैठक राजसाहेबांनी बोलावली आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना बोलून प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा ते एक आढावा घेत आहे. ही संपूर्णतः संघटनात्मक बैठक आहे.
बरं, मनसे निवडणूक लढवणार आहे, मात्र युती होणार, कोणासोबत जाणार की एकत्र एकटेपणी लढवणार?
मला वाटतं साहेबांनी 13 जूनच्या मेळाव्यातच हे स्पष्ट केलं आहे की आम्ही 200 ते 225 उमेदवार उभा करणार आम्ही, याचा अर्थ आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार आहोत, कारण आमच्यासोबत युती करण्याची कुणाची इच्छा नाही. राजसाहेबाचा स्नेह सोबत हवी असते पण जाहीर नको आहे. त्याच्यामुळे राजसाहेबाकडे सर्वजण येतात. त्यांना एक अशी भीती की राजसाहेबाला सोबत घेतलं तर कधीच राजसाहेबाचं जे वलय आहे त्या वलयात त्यांना कुठं स्थान राहणार नाही. त्याच्यामुळे ते राजसाहेबाची मैत्री जपतात पण राजकीय सोबत घेत नाही.
बरं, निवडणुकीत जाताना अनेक महत्त्वाचे काही मुद्दे असतात, जाहीरनामा असतात. तुमचे काय महत्त्वाचे मुद्दे असतात, कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाणार?
पण अजून निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्या नाहीत. यथावकाश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा प्रकाशित होईल, पण ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नावर. आज महाविकास आघाडी आणि महायुती ही सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्ता राखण्यासाठी यांच्यात युद्ध चालू आहे. आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेचा आवाज म्हणून ही विधानसभेची निवडणूक लढवत आहोत.
हिंदुत्वाचा मुद्दा असेल?
प्रश्नच नाही. मी तर मागे सांगितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हिंदुत्व हे त्याच्या शरीरावर चिकटलेल्या त्वचेसारखं आहे, ते आमच्यापासून वेगळं नाही होणार. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्र हित, महाराष्ट्र धर्म आणि मराठी माणसाचं हित पाहू.
बरं, या निवडणुकीत एक वेगळं पण असणार आहे की राज ठाकरे स्वतः तुम्ही म्हणता ते स्वतंत्र निवडणूक लढणार, दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील मैदानात असणार आहे. दोन ठाकरे आमने सामने असतील आणि म्हणजे पहिल्यांदा असं होत आहे.
एक स्वाभिमानी ठाकरे जो पंतप्रधान मोदीला म्हणतो की तुम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, पंतप्रधान ते मान्य करतात. वैयक्तिक काही मागणी केली नाही याच्यात. त्यांनी सांगितलं की मराठ्यांनी या देशावर 125 वर्ष राज्य केलं, तो इतिहास शिकवला पाहिजे. आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी सांगितलं की जे अतिरेकी कारवाया करतात त्या सगळ्यांचे देशांतर्गत आणि देशाबाहेर असलेले अड्डे उद्ध्वस्त करा, ही मागणी शिवतीर्थावर राजसाहेबांनी केली. आणि दुसरा ठाकरे मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, कधी ह्याच्या दारात, कधी त्याच्या दारात, कधी ह्याच्या दाढीला हात लाव, कधी त्याच्या केसाला मेहंदी लाव.
अरे यांना थोडीसुद्धा लाज वाटली नाही की बाळासाहेबाच्या मातोश्रीवर मुसलमान लोक मोर्चे घेऊन येतात. क्षुल्लक मताच्या राजकारणासाठी तुम्ही इतकं त्यांच्या आहारी गेलात की वक्फ बोर्डाचं तुम्ही समर्थन करतात. वक्फ बोर्डासारखी पर्यायी व्यवस्था या देशात नको. या देशात एकच कायदा पाहिजे, तो आपल्या संविधानानं घटनेनं केलेला आहे. पर्यायी व्यवस्था नको, त्या वक्फ बोर्डाचं समर्थन तुम्ही करतात. कोणत्या तोंडाने तुम्ही स्वतःला हिंदू समजतात?
म्हणजे
खरा गद्दार उद्धव ठाकरे आहे. 2019 साली जनतेनं जो कौल दिला होता त्या कौलाच्या विरोधात जाऊन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद पाडून घेतलं. त्या शरद पवारनी याला मुख्यमंत्री केलं म्हणून डोक्याला हात लावला. त्यांच्या पुस्तकात वाचा आत्मचरित्र, शरद पवारनी काय सांगितलं. आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे कुठे आहेत? स्वाभिमानी.
कोणते ठाकरे मोठे हे देखील या निवडणुकीसमोर होईल?
बिलकुल जनता ठरवेल. आणि मला पूर्ण विश्वास आहे की येत्या काही दिवसात तुम्ही हे पाहाल की एकनाथ शिंदेची शिवसेना सुद्धा राजसाहेबाचं नेतृत्व मान्य करेल. धन्यवाद.
नक्कीच हे होते प्रकाश महाजन आणि राज ठाकरे हे स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याचं ते म्हणाले. सोबतच कोणते ठाकरे मोठे हे देखील या निवडणुकीत स्पष्ट होईल असं देखील ते म्हणाले. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.